सर्वोच्च न्यायालयानं मराठा आरक्षण रद्द केल्यानंतर मराठा समाजातून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. राहुरी येथील अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीनं बोंबाबोंब आंदोलन करण्यात आलं. यावेळी अखिल भारतीय छावाचे जिल्हा कार्याध्यक्ष तथा मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक देवेंद्र लांबे यांनी म्हटलंय की सर्वोच्च न्यायालयानं मराठा आरक्षण रद्द केल्याचा निर्णय आज देण्यात आलाय. या निर्णयामुळे मराठा समाज मोठ्या प्रमाणामध्ये दुखावला गेला आहे. सरकार मराठा आरक्षणाची बाजू मांडण्यात कुठेतरी कमी पडले आहे, त्यामुळेच मराठ्यांचे आरक्षण न्यायालयामध्ये टिकू शकलेलं नाही. या परिस्थितीमध्ये राज्य सरकार केंद्राकडे बोट दाखवत आहे. आम्ही राज्य आणि केंद्र या दोन्ही सरकारला सांगू इच्छितो की आपण समन्वयातून मराठा समाजाच्या आरक्षणाविषयी मार्ग काढावा.
न्यायालयाने आज मराठा आरक्षणासंदर्भात या ठिकाणी निकाल दिलेला आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाचं या ठिकाणी निर्णयाचं आम्ही स्वागत करतो, परंतु या आरक्षणासंदर्भात आज या ठिकाणी सरकार कुठंतरी कमी पडलं आहे अशी भावना समाजाच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. आणि या सरकारने ज्या प्रकारे मांडणी केली, सरकार मांडणी मराठा आरक्षणाची बाजू मांडण्यासाठी कुठंतरी कमी पडलेली आहे असा समज या ठिकाणी आमच्या सबंध समाजाचा आहे. यासाठी आम्ही सरकारचा या ठिकाणी बोंबाबोंब आंदोलन करून या ठिकाणी निषेध नोंदवलेला आहे. आम्ही पुन्हा एकदा या सरकारचा या ठिकाणी निषेध नोंदवतो.
दरम्यान कोरोना प्रादुर्भावामुळे शासकीय यंत्रणेवरती अधिक ताण पडू नये म्हणून निवडक कार्यकर्त्यांसह मराठा समाज बांधवांनी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये बोंबाबोंब आंदोलन केलं आहे. भविष्यकाळामध्ये मराठा समाजाला योग्य न्याय न मिळाल्यास समाजाचा उद्रेक होऊन सरकारला मोठी किंमत मोजावी लागेल असा इशारा देण्यात आला आहे. Bureau report, Navmaharashtra news, Rahuri.